या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील पाटोळे येथे ग्रामपंचायत व पोस्ट विभागाच्या वतीने सुकन्या योजनेसह विविध प्रकारच्या योजनेचा लाभ ग्रामस्थांनी मिळवून देण्यात आला. गाव शंभर टक्के सुकन्या योजनेचे लाभार्थी बनण्यावर एकमत झाले आहे. ग्रामपंचायतीने गरीब कुटुंबातील मुलींना सुकन्या योजनेतील लाभ देण्यासाठी निधी उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पालकांना मुलीच्या शिक्षणाची, लग्नाची चिंता राहू नये यासाठी ग्रामपंचायतीत गरीब कुटुंबातील मुलींसाठी निधी उभारण्यात येणार असून याबाबत येथील सरपंच मेघराज आव्हाड यांनी अधिक माहिती स्पष्ट केली. यावेळी मोफत आधार नोंदणी दुरुस्ती शिबिर घेण्यात आले होते. पोस्ट विभागाचे प्रवर अधीक्षक आर डी तायडे, सहाय्यक अधीक्षक संदीप पाटील, वरिष्ठ व्यवस्थापक राजेंद्र आघाव, सहाय्यक पोस्ट मास्तर बाळासाहेब कराड, माजी सरपंच सोपान खताळे आदींच्या उपस्थितीत हे शिबिर संपन्न झाले. यावेळी ग्रामपंचायत स्तरावर निधी कमी पडल्यास लोकसहभागातून निधी उभा केला जाईल. गावातील ऐंशी टक्के मुलींची नोंदणी सुकन्या योजनेत पूर्ण झाली असून आर्थिक स्थिती अभावी योजनेचा लाभ न घेता येण्याजोग्या कुटुंबातील सदस्यांनी यावेळी देण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी सोमेश बोरकर, राहुल शिंपी, विठ्ठलराव पोटे, निलेश कुलथे आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस सी एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
भारतीय डाक विभागात नोकरीची सुरुवात आहे आणि आपल्या गावचे सुपुत्र जे गुजरात राज्यामध्ये आता सध्या कार्यरत आहेत खताळे साहेब, त्यांना जे स्टेटस आहे तेच साहेबांचे स्टेटस आहे. आमच्या भारतीय डाक विभागामध्ये सुद्धा अशा प्रकारचे उच्च पदाधिकारी अधिकारी आहेत. साहेबांचं मी पुन्हा एकदा पाटोळे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. साहेबांच्या बद्दल थोडासा परिचय देण्याचा.
मेन म्हणजे आधारसाठी. आणि मागच्या हप्त्यामध्ये तलाठी साहेबांनी मला सांगितलं की असं असं आमच्या गावामध्ये गरज आहे, तुम्ही कॅम्प ठेवणार का? तर साहेबांनी साहेबांनी धोका दिला आणि आपली एक त्याच्या आधी मी इथे क्लेम दिला श्रीयुत हरेश्वर अंधारे यांचा. आणि एक मी इथं बघितलं आहे की इथे नवीन पोस्टमन आहे. तर दोन गोष्टी मी इथे सांगेन की या गावामध्ये आपल्या ज्या पॉलिसी ज्या आहेत, जे ग्रामीण टपाल विमा योजना, त्या अतिशय कमी आहेत आणि आजच्या काळामध्ये विमा असणे ही काळाची गरज आहे, कारण की कुठलीही घटना कोणाला कोणाला सांगू येणार नाही, दोन मला पण सांगू येणार. तर अशा वेळेस आपल्या कुटुंबाच्या भविष्यासाठी आपण काहीतरी तरतूद करून ठेवली पाहिजे आणि त्याच्यासाठी पोस्टाचा ग्रामीण टपाल विमा जो आहे हा अतिशय चांगला आहे. आणि चांगलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आंधळे आहे की त्यांच्या बाबतीमध्ये अचानक घटना घडली आणि कुटुंबाला जो आघात झाला तर त्याच्यामध्ये आपण भरोसा काढू शकत नाही, पण एक थोडासा आर्थिक हातभार लागतो त्यामुळे. तर माझी अशी इच्छा आहे की आज इथे आम्ही आमची पूर्ण टीम आहे की जास्तीत जास्त लोकांनी विमा योजनेची माहिती घ्यावी.
त्या सोडवण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील याबाबत मी सुरुवातीला आमचे जे अधिकारी असतात त्यांच्यासोबत मी मीटिंग घेतली आणि आम्ही ठरवलं की ज्या गावाला कुठल्याच प्रकारे सुविधा नाही, त्यांना कुठे जायला त्रास होतो, वेळेवर सुविधा नाही, असे गाव आम्ही निवडले. आणि पहिला जो कॅम्प होता आधार कॅम्प आमचा पोस्टल मेला की पोस्ट पोस्ट ऑफिसच्या विविध योजना त्याच्या भारत सरकारने सामाजिक सुरक्षा योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये त्यांची अंमलबजावणी करण्याची ठरवलेली आहे. अशा योजना कशा पद्धतीने आपल्याला राबवता येतील या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही खेड्यांची निवड केली.
आपल्याला गावामध्ये अनेक चांगल्या प्रकारच्या सुविधा पोस्टाच्या मार्फत मिळतात, अनेक अडचणी आपल्या दूर होतात. त्यांच्या शब्दाला देखील तिथं वजन आहे आणि त्याचा फायदा आपल्या ग्रामस्थांना देखील होतो. सर्वप्रथम आपण ग्रामस्थांच्या वतीने तायडे साहेबांच्या सर्व टीमचे हार्दिक अभिनंदन करून त्यांनी आपल्याला या ठिकाणी अतिशय अमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आधार कार्ड दुरुस्ती आणि नवीन आधार कार्ड याबद्दल आमच्या तलाठ्याबद्दल थोडी चर्चा झाली बाळासाहेब कराड यांच्यामध्ये की आपल्याला आधार कार्ड दुरुस्ती आणि नवीन आधार कार्ड याबद्दल कॅम्प या ठिकाणी लावायचा आहे. त्यासाठी आपण साहेबांची फक्त वेळ घेऊ, त्यांच्याशी त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आपण पुढची तारीख निश्चित करू आणि त्याप्रमाणे आजची तारीख आम्ही निश्चित केली. या आधार कार्डचा फायदा आपला यापूर्वी सरांनी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्याला आधार कार्डमुळे आपल्या बऱ्याच गोष्टी थांबतात. तर आधार कार्ड काढण्यासाठी आपला सिन्नर किंवा नाशिक ज्या ज्या ठिकाणी आपण कार्यरत असतो त्या ठिकाणी जातो, जाण्यासाठी जो वेळ लागतो त्यानंतर देखील त्याला अनेक अडचणी येतात. तो जो खर्च आहे तो दोनशे ते पाचशे रुपयापर्यंत खर्च आपला तो एक दोन चक्कर वाढतात, वेळ जातो. वेळेचा आपण व्हॅल्युएशन पकडत नाही, परंतु वेळेची किंमत सगळ्यात जास्त असते. आपण दोनशे रुपये जर खर्च केला तर तो वेळेची किंमत या दोन पट किंमत असते, कारण वेळेला खूप महत्व आहे.